ShivKranti T V news. अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या आठवड्यातील महाराष्ट्रातील प्रमुख उच्च न्यायालयांच्या मुंबई, औरंगाबाद, नागपूर काही महत्त्वाच्या निकालांचा, चालू खटल्यांचा आणि मुद्द्यांचा सविस्तर सारांश आहे. सामान्य निरीक्षण. या आठवड्यातील बहुतांश कार्यवाही महाराष्ट्रातील सद्य राजकीय आंदोलन, पर्यावरण आणि सार्वजनिक महत्त्वाच्या योजनांशी संबंधित होती. बॉम्बे हायकोर्ट केस. महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षण आणि सार्वजनिक आंदोलनासंबंधी जनहित याचिका पी आय एल. मुद्दा सहा सप्टेंबरपासून सुरू असले झालेल्या राज्यव्यापी आंदोलनामुळे झालेल्या सार्वजनिक जीवनातील व्यत्यय, मालमत्तेच्या नुकसानी आणि नागरी हक्कांच्या भंगाविरुद्ध याचिका. न्यायालयीन निर्देश. सप्टेंबर पाच. न्यायालयानं राज्य सरकारला एक अहवाल सादर करण्याचे आदेश दिले, ज्यामध्ये खालील गोष्टींचे तपशील असावेत: आंदोलनामुळे झालेली नुकसानी, सार्वजनिक आणि खाजगी मालमत्ता, आंदोलन दडपण्यासाठी घेतलेली पोलिसी उपाययोजना, गुन्हे नोंदविलेली प्रकरणे आणि केलेल्या अटका. तर्क. न्यायालयानं म्हटलं की आंदोलन करण्याचा हक्क हा एक मूलभूत हक्क आहे, परंतु तो रस्ते रोखणे, सार्वजनिक मालमत्तेची नासधूस करणे आणि इतर नागरिकांचे हक्क बाधित करणे यांसारख्या गैरवर्तनाचा आधार होऊ शकत नाही. न्यायालयानं सरकारकडून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पुरेसे उपाय घेण्याची मागणी केली. पुढील कारवाई. केस पुढील सुनावणीसाठी स्थगित. सरकारचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील पुढे निर्देश दिले जातील. छत्रपती संभाजीनगर हायकोर्ट केस. मराठवाडा विभागातील पाणी टंचाई आणि टँकर माफियांविरुद्ध याचिका. मुद्दा. अपुऱ्या पावसामुळे मराठवाड्यातील काही जिल्ह्यांत परभणी, जालना, बीड निर्माण झालेल्या गंभीर पाणी टंचाईवर आणि अडचणीत असलेल्या लोकांना महाग दरात टँक टँकरमधून पाणी पुरवठा करणाऱ्या अथवा कृत्रिम टंचाई निर्माण करणाऱ्या गटाविरुद्ध तथाकथित टँकर माफिया याचिका. न्यायालयीन निर्देश. तारीख चार सप्टेंबर. न्यायालयानं राज्य सरकारला तातडीनं हस्तक्षेप करण्यास सांगितले आणि योजना सादर करण्यास सांगितले. विशिष्ट निर्देश. गरजू भागात नियंत्रित दरात टँकरमधून पाणीपुरवठा सुनिश्चित करणे, पाण्याची बचत आणि पुनर्वापरासाठी उपाययोजना तयार करणे, पाण्याच्या बेकायदेशीर व्यापारावर अंकुश ठेवण्यासाठी विशेष कार्यवाही करणे. तर्क. न्यायालयानं नमूद केले की पिण्याचे स्वच्छ पाणी मिळणे हा जीवनाच्या अधिकाराचा आर्टिकल एकवीस एक भाग आहे आणि हा अधिकार सुनिश्चित करणे हे राज्याचे प्राथमिक कर्तव्य आहे. नागपूर हायकोर्ट केस. विदर्भातील कापूस शेतकऱ्यांचे रासायनिक कंपन्यांविरुद्ध नुकसान भरपाईचे दावे. मुद्दा. अनेक कापूस शेतकऱ्यांनी खराब गुणवत्तेचे बियाणे आणि कीटकनाशके विकून त्यांना आर्थिक नुकसान केल्याच्या आरोपांवरून काही रासायनिक आणि बियाणा कंपन्यांविरुद्ध सामूहिक दावा क्लास ॲक्शन सूट दाखल केला होता. न्यायालयीन निर्देश. तारीख दोन सप्टेंबर. न्यायालयानं कंपन्यांना शेतकऱ्यांच्या तक्रारींचं निष्पक्ष तपासणी करण्यासाठी एक समिती स्थापन करण्याचे आदेश दिले. या समितीमध्ये कृषी तज्ज्ञ, शासनाचे प्रतिनिधी आणि उद्योगाचे प्रतिनिधी असावेत. तर्क: न्यायालयानं म्हटलं की शेतकरी आणि उद्योग यांच्यातील संघर्षावर उपाय शोधणे गरजेचे. केवळ कायदेशीर कारवाईपेक्षा दोन्ही पक्षांना एकत्र बसवणं आणि तोडगा काढणं हे अधिक फलदायी ठरेल. पुढील कारवाई: समितीनं सहा आठवड्यात न्यायालयात अहवाल सादर करावा. कोकण बेंच सहाय्यक खंडपीठ. केस: रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किनारपट्टी विकास प्रकल्प. मुद्दा: पर्यावरणवादी गटांकडून दाखल झालेली याचिका, ज्यात कोकण भागातील किनारपट्टीवरील नियमांनुसार नसलेले बांधकाम आणि विकास प्रकल्प थांबविण्याची मागणी होती. न्यायालयीन निर्देश तीन सप्टेंबर. न्यायालयानं राज्य सरकारच्या पर्यावरण विभागाला तपास करण्यास आणि एक अहवाल सादर करण्यास सांगितलं. न्यायालयानं सर्व संशयास्पद प्रकल्पांवर तात्पुरता थांबा घेतला नाही, परंतु तपासाच्या अधीन त्यांना ठेवलं. तर्क: न्यायालयानं कोकणच्या नाजूक पर्यावरणीय संतुलनाचं रक्षण करण्याच्या गरजेवर भर दिला. किनारपट्टीवरील नियम हे पर्यावरण संवर्धनासाठी महत्त्वाचे आहेत आणि त्यांचं उल्लंघन सहन करता येणार नाहीत.